संत साहित्याचे ज्येष्ठ भाष्यकार, त्याचप्रमाणे शीख धर्माचे अभ्यासक, इतकंच नाही तर पुणे विद्यापीठाच्या संत नामदेव अध्यासनाचे माजी प्रमुख आणि गुरुकुल प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर अशोक कामत यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अशोकजी, तुमचं स्वागत आहे स्टार माझामध्ये.
नमस्कार.
अशोकजी, ज्यावेळी आपण एकूणच संत साहित्याचा प्रवाह, संत साहित्याची परंपरा याच्या संदर्भात ज्यावेळी आपण संवाद साधतोय आपण आता, मुळामध्ये मला विचारायला आवडेल की संत साहित्याच्या अभ्यासाची गोडी आपल्याला लागली कशी?
अगदी लहानपणापासून लागली असं मी म्हणणार नाही, परंतु शालेय शिक्षणाच्या काळातच मला अनेक कीर्तनं ऐकण्याचा योग आला. पुण्यात शिक्षण झाल्यामुळं पुण्यात सर्व प्रकारच्या सुविधा आहेत लोकशिक्षणाच्या. विशेषतः मला आठवतं बाळशास्त्री हरदासांची व्याख्यानं मी महिना महिना ऐकत असे. पुढे मला शिकवायलाही असे शिक्षक भेटले, डॉक्टर वीरा करंदीकर यांचं मी नाव घेईन, जे ज्ञानेश्वरीचे गाढे अभ्यासक आहेत, किंवा राचीम ढेऱ्यांचं नाव घेईन, जे माझे सहपाठी होते, आम्ही बरोबर शिकत होतो. योगायोग असा की विद्यार्थी दशेपासूनच मला चांगले सहपाठी मिळाले, चांगले शिक्षक मिळाले. पुण्यातलं वातावरण हे सांस्कृतिक असल्यामुळं अनेकांची भाषणं, कीर्तनं, प्रवचनं ऐकण्याचा योग आला. मला प्रवासाची गोडी असल्यामुळे मी फिरत राहिलो आणि माझ्या असं लक्षात आलं की सारा ग्रामीण महाराष्ट्र हा बहुतांशी संत साहित्याशी निगडीत आहे, त्यामुळे ती गोडी अधिक वाढत गेली. मला चांगले विद्यार्थी मिळाले. माझ्या हाताखाली जवळजवळ पन्नास विद्यार्थ्यांचं पी एच डीच्या निमित्तानं संशोधन झालं. त्यांनाही सगळे विषय मी संत साहित्याशी संबंधित दिले, त्यामुळे त्यांच्याबरोबरही अभ्यास करता आला.
अशोकजी, मग याच अनुषंगाने ज्यावेळी आपण वेगवेगळ्या संप्रदायांचा, वेगवेगळ्या संतांचा अभ्यास करत होता, महाराष्ट्रातले संत असतील किंवा भारतभरातले संत असतील, तुम्हाला यांच्यामधली सुसूत्रता काय जाणवते, सूत्र काय जाणवतं, प्रवाह काय जाणवतो?
तसं जर ऐतिहासिक सूत्र शोधायचं झालं तर रामायण आणि महाभारत <clears throat> यांच्याशी हे बहुतांशी निगडीत आहेत. अगदी महात्मा बसवेश्वरापासून अगदी अलीकडच्या सत्पुरुषांपर्यंत तुम्ही पाहिलं तर ही मंडळी लोकभाषेला महत्त्व देतात, लोकछंदांना महत्त्व देतात आणि लोकांना जे ठाऊक आहे, रामायण ठाऊक आहे, महाभारत ठाऊक आहे, भगवद्गीता ठाऊक आहे, याच्याशी निगडीत त्यांचं सगळं सांगणं बोलणं असतं.
आपण ज्यावेळी एकूणच हा सगळा सूत्रबद्धतेचा विचार करत असतो, जसं आपण सांगितलं की या सगळ्या संत साहित्याच्या शिकवणुकीमध्ये, संतांच्या कार्यामध्ये, जीवनामध्ये एक सूत्रता, एक सूत्र आपल्याला जाणवतं. मुख्यतः त्यांनी नेहमी लोकांच्या विचारांना उद्दीपित करण्याचं कार्य केलं, मुख्यतः त्यांना स्वतःची जाणीव करून देण्याचं कार्य केलं. हे करत असताना आपल्याला संत नामदेव या व्यक्तीला एक वेगळ्या प्रकारे बघण्याची गरज तयार होते, कारण महाराष्ट्राच्या पलीकडे जाऊन, नर्मदेच्या पुढे जाऊन ज्यांनी अशा प्रकारे जागृतीचं काम केलं, इतकंच नाही तर अन्य धर्मियांना, विशेषतः शीख धर्मियांसारख्या समूहाला त्यांची दखल घ्यावी लागली. इतकंच नाही तर त्यांच्या धर्मग्रंथामध्ये त्यांचा उल्लेख आहे नामदेवांचा. या अनुषंगाने संत नामदेवांचं वेगळेपण काय सांगाल तुम्ही?
मला नामदेवांची तीन वैशिष्ट्ये प्रकर्षानं जाणवतात. त्यांना ऐतिहासिक जाण होती. ज्ञानेश्वर महाराजांचं आणि त्या भावंडांचं सगळं चरित्र त्यांनी लिहिलं. आज जे ज्ञानेश्वर महाराज आपल्या समोर आहेत आणि भावंड आहेत ती, या सगळ्यांची गाथा नामदेव गाथेत मिळते. किंवा चोखोबाना, जनाबाईंना त्यांनी जवळ केलं, परिसा भागवतासारख्यालाही जवळ केलं. नामदेवांची आपण शिष्य परंपरा जेव्हा पाहतो तेव्हा असं लक्षात येतं की संबंध वारकरी संप्रदायाचं संघटन करण्यामध्ये यांचा फार मोठा वाटा आहे. <clears throat> तिसरं वैशिष्ट्य त्यांचं प्र प्रवास. मी तर असं म्हणेन की संबंध आपल्या भारतीय इतिहासामध्ये भगवान श्रीकृष्ण, आद्य शंकराचार्य आणि नंतर नामदेव हे अशा तीन व्यक्ती असं तुम्हाला कालक्रमानं दाखवता येतात की ज्यांना असं संबंध भारतभर यांना त्या प्रकारे माणसं ओळखतात, मानतात. नामदेवरायांनी सातत्यानं प्रवास केलेले आहेत आणि आपण जे म्हणाल वायव्य भारतात ते जास्त वावरले, ज्यामधला एक भाग पंजाबचा आहे. आणि त्या काळात वायव्य भारतात जाणं तेराव्या शतकात ही फार मोठी बहादुरी होती, कारण तो सगळा युद्धपट्टा होता. तिथून आक्रमक मंडळी येत होती, या देशावर नाना प्रकारच्या धाडी पडत होत्या. अशा ठिकाणी जाऊन लोकांच्यामध्ये जाऊन राहणं आणि त्यांना त्यांचं प्रबोधन करणं, त्यांच्यातला आत्मविश्वास पुन्हा जागा करणं ही सोपी गोष्ट नव्हती.
पण मग असं म्हणता येईल त्यावेळची ही युद्ध मुळात मध्ययुग आणि त्याच्यामधली ही युद्धजन्य परिस्थिती, त्याच्यामध्ये संत नामदेवांचं कार्य आणि त्यांच्या ज्या ज्या ओव्या आहेत त्याच्यामध्ये हे जे सगळं प्रकटन आहे याचा आणि त्याचा संबंध आहे, त्याचा संबंध आहे.
हो हो, हे अगदी जाणीवपूर्वक आहे, ठरवून आहे. ठरवून म्हणजे नुसतं लोकांना काहीतरी अध्यात्म सांगायचं आणि परमार्थाची चर्चा करायची एवढंच नामदेवांचं उद्दिष्ट असतं तर ते इथे बसून करता आलं असतं. त्या प्रदेशात जाऊन राहण्याचं काय कारण आहे?
संत नामदेवांविषयी ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी अर्थातच आपल्याला हे माहीतच आहे की शिखांच्या गुरु ग्रंथसाहेब असेल त्याच्यामध्ये त्यांचे उल्लेख आढळतात आपल्याला, तर त्या अनुषंग अनुषंगाने काय सांगाल?
मुख्यतः गुरुग्रंथ साहेब हा जो शिखांचा एकमेव धर्मग्रंथ आहे, यात अठरा ठिकाणी नामदेवांची एकसष्ट पदं विखरून देण्यात आलेली आहेत. आता हे माझ्या दृष्टीने हेतुपूर्वक करण्यात आलेलं आहे, म्हणजे तो विचार ठसवण्यासाठी. कारण गुरुग्रंथ साहेबाची रचना झाली सोळाशे चारमध्ये आणि या ग्रंथामध्ये सहा, आज जो ग्रंथ उपलब्ध आहे त्यात सहा शीख गुरु आहेत आणि बत्तीस अन्य लोक आहेत, म्हणजे सिखेतर आहेत. यात सर्वात आद्य असे नामदेव आहेत काळाच्या दृष्टीनं. दुसरं, त्यांच्या या वाणीला मुखबाणी अशी एक विशिष्ट संज्ञा आहे की इतरांच्या बाबतीत असा हा शब्दप्रयोग होत नाही. हे सुद्धा पुरेसं बोलकं आहे असं मला वाटतं. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जो गुरुग्रंथ साहेबामध्ये नामदेवांचा हा अभंगांचा आविष्कार आहे हा मराठी वळणाचा आहे.
बर.
हे महाराष्ट्रीय मंडळींनी लक्षात घेतलं पाहिजे. हे महाराष्ट्रीय माणसांना ते चटकन समजू शकले. एक तर ती सगळी पदं ही मराठीमध्ये त्याला त्या तऱ्हेचे अभंग मिळतात, म्हणजे ती नामदेवरायांची त्याच्याविषयी शंका राहत नाही. त्यात सरळ सरळ मराठी प्रयोग आहेत, शब्दप्रयोग आहेत, मराठी वळण आहे. आणि यासंबंधी शीख माणसांच्या मनामध्ये कोणताही मतभेद नाही की नामदेव हे महाराष्ट्रातून आले, ते ज्ञानेश्वर समकालीन होते. आणि त्यांच्या ज्या खाणाखुणा आहेत त्या पंजाबमध्ये सगळीकडे तुम्हाला दिसतात. पंजाबमध्ये गुरुद्वारे आहेत नामदेवरायांचे आणि हे फार पूर्वीपासून आहेत. गुमानला विशेषतः तो मुख्य गुरुद्वारा दाखवला जातो. गुमान परिसरात बरेच गुरुद्वारे आहेत, अर्थात त्याला ते नामदेव मंदिर म्हणतात.
सर, आपण ज्यावेळी शिखांच्या विषयाकडे आपण आता वळतोय, आपला स्वतःचा शीख विषयाचा, शीख धर्माचा आपला अभ्यास आहे, इतकंच नाही तर आपण सिख गुरुचरित्र शोध आणि बोध याविषयी आपण ग्रंथरचनाही केलेली आहे. तर संत नामदेवांची वाट धुंडाळत असतानाच हा तुम्हाला शिखांच्या धर्माच्याकडेची ओढ लागली तुम्हाला आणि तुम्ही त्या ठिकाणी वळलात किंवा कसं?
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. असं आहे, माझ्या एक असं ध्यानात आलं की सबंध सातशे वर्षाचा जो नामदेवरायांच्या नंतरचा काळ आहे, ज्यात वारकरी संप्रदाय हा तळागाळापर्यंत पोचलेला महाराष्ट्रातला एक मोठा संप्रदाय. पण माझ्या असं लक्षात आलं या मंडळींना हे नामदेवरायांचं कार्य काही माहिती नाही. इथे सुद्धा काही अभ्यासकांनी मेजावर बसूनच इथेच चर्चा करून इथूनच असे संशोधन केलं की नामदेव महाराज तिकडे कशाला जातील, म्हणजे कशाला जातील इथपासून. आता ते लोक म्हणतायत, तिथले लोक, ते तिथं जर तुम्ही ती मंदिरं पाहिली तर तिथे आपल्या कीर्तनकार नामदेवांची जशी तसबीर असते तशीच तिथली तशा मूर्ती आहेत, मंदिर आहेत. पण कोणी इथून गेला नाही. मी स्वतः त्या भागात जवळजवळ पंधरा सोळा वर्ष सतत पदयात्रा केल्यामुळे मला हे जाणवलं की ही व्यक्ती एकच आहे. मी तर असं म्हणेन आंतरभारतीचा पहिला शिल्पकार म्हणून नामदेवांचा विचार महाराष्ट्रात व्हायला पाहिजे होता.
याच शिखांचा धर्म अभ्यासताना तुम्हाला काय साम्यस्थळ जाणवतात, कुठले भेद आहेत असं वाटतं तुम्हाला?
हां, हो, भेद नाही. शीख हे सरहद्दीवरचे असे गुरुनिष्ठ, सत्वशील आणि जिद्दी लोक आहेत.
मला एक असं दिसतं, कधी मी शीख कुठे मी भीक मागताना पाहिलेलं नाही. शीख हा कुठला तरी व्यवसाय करेल, कसलाही व्यवसाय करेल, श्रमप्रतिष्ठा आहे शिखांमध्ये. दुसरं, शीख हा गुरुद्वाऱ्यासाठी काहीही करील. शिखांच्या गुरुद्वाऱ्यासमोर तुम्हाला भिकाऱ्यांची रांग दिसणार नाही. शिखांच्या गुरुद्वाऱ्यात सर्वांना प्रवेश असतो.
आपण ज्या प्रकारे एकूण शीख धर्मीय आणि शीख धर्माविषयी बोलतोय, तर भारतामध्ये मुळात सनातन हिंदू धर्मानंतर अनेक धर्मांची निर्मिती झाली, अनेक नवे धर्म आले, बंडखोररित्या आले आणि काही ठिकाणी नवीन सुधारणा करण्याची त्याच्यामध्ये अपेक्षा होती. तर शीख धर्माविषयी काय सांगू शकाल, त्याची वैशिष्ट्य काय सांगाल?
तुम्ही सनातन हिंदू धर्म म्हणाल, मी सनातन वैदिक धर्म म्हणेन. हा जो सनातन वैदिक धर्म आहे जो वेदांना मुख्यतः मानतो आणि वेद हा अपौरुषेय मानतो आणि ज्ञान ज्ञानग्रंथ म्हणून मानतो.
अपौरुषेय म्हणतो,
यानंतर आपल्याला बौद्ध आहेत, जैन आहेत, हे आणखी काही वेगळ्या रीतीनं जीवनाचा विचार करणारी माणसं ही इथेच मुख्यतः राहिली. हेच शिखांचं पुन्हा वैशिष्ट्य आहे. शीख हे एकतर तुलनेनं पाहता शीख धर्म हा अलीकडच्या काळातला आहे. हा धर्मपंथ जेव्हा नानक देवांच्या नंतर सुरू झाला त्याला मुख्यतः वेगळेपण जे आलं ते खालसामुळे आलं आणि ते गुरु गोविंद सिंगांनी दिलं. शीख धर्मपंथ हा खालसा म्हणजे शुद्ध शीख, शुद्ध शिष्य कोणाचा, तर गुरु परंपरेचा. गुरुनिष्ठा हे त्यांचं पहिलं वैशिष्ट्य आहे. शीख हे कुठेही इतर धर्मांच्या विरोधात लढलेत पण अन्यायाचा प्रतिकार करतात. मग तो कोणावर, हिंदूंवर अन्याय हो, इतर कोणावर अन्याय हो, मुख्यतः हिंदूंवरच बराचसा अन्याय झाला त्यांच्या प्रदेशात, तो मोडून काढण्याचं काम शिखांनी केलेलं आहे. आणखी एक वैशिष्ट्य मला शिखांचं असं दिसतं की शीख हे स्त्री पुरुष समानता मानणारे आहेत. तुम्हाला असं दिसेल की शीख स्त्री आणि शीख पुरुष हे बरोबरीनं गुरुद्वाऱ्यात जसं जातात तर कुठल्याही जीवनाच्या क्षेत्रात वावरतात. शिखांनी आधुनिक ज्ञानाच्या क्षेत्रात पुष्कळ प्रगती केलेली आहे, पुष्कळ व्यापार, विशेषतः व्यापार.
ते आपण आजही बघतोय.
हो, तेव्हा शीख ही प्रवृत्तीमार्गी आणि गुरुनिष्ठ अशी एक जमात आहे की जी वायव्य भारतात आहे म्हणून भारत शिल्लक राहिला असं म्हणेन.
खरं
पुढे भारत शिल्लक राहायचं असेल तर आपण शिखांची ही शक्ती मान्यच केली पाहिजे. मी तर असं म्हणेन, आपण महाराष्ट्रीय माणसं आहोत, मराठी माणसं आणि शीख माणसं आपल्या इतिहासाशी प्रामाणिक राहतील आणि शिवाजी महाराज असोत नाहीतर गुरु गोविंद सिंग असोत, यांचे नुसते पोवाडे गाण्यापेक्षा त्यांनी जे केलं आपापल्या काळात त्याची योग्य अशी जर आज आठवण ठेवतील, जाणीव ठेवतील, त्याच्यापासून प्रेरणा घेतील तर या देशाकडे वाकडी नजर पाहू करून पाहण्याचा कोणाची हिंमत होणार.
जाणीव ठेवली.
सर, आपण ज्यावेळी आता शिखांबद्दल बोलतोय, आज सध्या महाराष्ट्रामध्ये आता काहीच दिवसांनंतर गुरुतागदीसारखा फार मोठा सोहळा होऊ घातलेला आहे, साऱ्या देशामध्ये त्याचं चैतन्य आहे, मोठ्या संख्येनं जगभरातून शीख बांधव महाराष्ट्रात येणार आहेत, नांदेडमध्ये येणार आहेत. तर नक्की गुरुता गद्दी हा सोहळा काय आहे, त्याचं शीख धर्मियांच्या दृष्टीने आणि एकूणच महत्व काय आहे ते काय सांगा?
फार छान तुम्ही विचारलं. काय एक गंमत अशी आहे की नांदेड महाराष्ट्रात आहे. आज अनेक वर्ष नांदेडला शीख बांधव सबंध जगभरातून येतात. महाराष्ट्रीय मंडळींना त्याची किती जाणीव आहे मला माहीत नाही. किंबहुना नांदेड हे फार मोठं शहर झालं ते शिखांमुळेच झालं. शिखांची पाच स्थानं आहेत, अमृतसर, आनंदपूर, पटना आणि हे तुमचं नांदेड. इथं शीख हा भक्तिभावानं जाणारच. कित्येक शीख लोक असे आहेत की जे दरवर्षी या स्थानांची यात्रा करतात, कारण तिथे गुरुद्वारा हुजूर साहेब आहे, म्हणजे जिथे गोविंद सिंग हे अखेरच्या काळात पावणे दोन महिने राहिले. सतराशे आठच्या ऑक्टोबरमध्ये त्यांचं निर्वाण तिथे झालं. तर त्यांनी दक्षिण गंगेच्या म्हणजे गोदावरीच्या काठी नांदेडमध्ये काही गुरुद्वारे निर्माण केले. त्यांचा जो वारस आहे बंदा बैरागी हा महाराष्ट्रातला आहे, याची निवड तिथं झाली आणि त्यांनी पुढं शिखांचं राज्य हे वायव्य भारतात पहिलं राज्य निर्माण केलं. पण तो इतिहास वेगळा आहे. गुरुता गद्दीचा विषय असा आहे, जेव्हा गुरु गोविंद सिंग जे दशम गुरु आहेत शिखांचे, त्यांच्या अखेरचा काळ आला तेव्हा त्यांनी आपल्या नजीकच्या शिष्यांची एक बैठक घेतली आणि त्यांना एक आज्ञा दिली. ती आज्ञा अशी आहे, गुरुमानियो ग्रंथ, म्हणजे तुम्ही ह्याच्या पुढे मानवी गुरूंच्या पेक्षा या आपला जो गुरु ग्रंथ साहेब आहे की ज्याच्यामध्ये सबंध शीख धर्माच्या मुख्य धर्मगुरूंची वाणी आहे, इतरही भक्तांची वाणी आहे. ग्रंथसाहेब हा असा ग्रंथ म्हणजे त्यांनी निवडला की जो त्यांच्या गुरूंची वाणी तर देतोच, पण इतरही जे सत्पुरुष आहेत महाराष्ट्रातले किंवा बाहेरचे इतर प्रांतातले, नामदेवराय मुख्यतः आहेत, त्रिलोचन आहेत, ह्या सगळ्या मंडळींची वाणी ज्याच्यात आहे त्या चैतन्य पहा जीवनाचं आणि त्याचं अनुसरण करा. मला असं वाटतं हे फार क्रांतिकारक आहे, हा विचारच क्रांतिकारक आहे. हो, व्यक्तिपूजा सोडा, विभूती पूजा सोडा, केवळ गुरु म्हणून एखाद्या मानवाला लोटांगण घालण्यापेक्षा ग्रंथाला आणि ग्रंथ विचाराला तुम्ही शरण जा, अशी आज्ञा त्यांनी तीनशे वर्षापूर्वी दिली.
व्यक्तिपूजा सोडायला सांगणार.
म्हणून हा आणि गुरु ग्रंथ साहेब हे त्यांचे अकरावे आणि अखेरचे गुरु झाले.
ते त्यांना गुरुच्या प्रतिष्ठेनं त्या ग्रंथाकडे पाहतात. कारण एकतर ते तो गुरुग्रंथच आहे, म्हणजे गुरूंची वाणी त्यात आहे, पण ते गुरुचं चैतन्य आहे. गुरुनं जी विचारधारा दिली ती विचारधारा त्याच्यात आपल्याला आजही अनुभवता येते. तर त्याची ते त्याचं ते पूजन करतात, जसं एखाद्या आराध्याचं पूजन करावं तसं. त्याची मंदिर आहेत. गुरु गुरुद्वारा म्हणजे गुरुचं मंदिर नव्हे, गुरुग्रंथाचं मंदिर.
गुरुता गद्दी हा सोहळा त्याचा.
हो, गुरुता गद्दी म्हणजे शीख दहावे गुरु यांनी आपल्यानंतर गुरुग्रंथ साहेब हेच गुरु राहतील अशी आज्ञा दिली, त्याचा सोहळा, त्याला तीनशे वर्ष झाली म्हणून तो सोहळा आहे.
डॉक्टर, ज्यावेळी आपण या सगळ्या अनुषंगाने आता आपण चर्चा केली, आपण संवाद साधला, त्याच्यामध्ये संत साहित्य आलं, संत नामदेवांचं कार्य आलं, शिखांचा धर्म आला, शिखांचं कार्य आलं, या सगळ्याची जी एक मूळ अभ्यासाची जी तुमची बैठक आहे ती म्हणजे गुरुकुल प्रतिष्ठान. त्या प्रतिष्ठानाच्या अनुषंगाने आपण आपलं कार्य सुरू ठेवलेलं आहे. मुळामध्ये आपण इतर ठिकाणी तर काम, तुमचं व्याख्यान वगैरे तर काम असतंच तुमचं, पण त्याशिवाय मुख्यतः तुम्ही गुरुकुल प्रतिष्ठानच्या अनुषंगाने काम करत असता, तर त्या प्रतिष्ठानच्या अनुषंगाने काय सांगाल?
अगदी थोडक्यात अगदी थोडक्यात मी असं उत्तर देईन. मी नामदेव अध्यासनाच्या निमित्तानं पुणे विद्यापीठाशी निगडीत झालो. विद्यापीठामध्ये अनेक ज्ञानशाखा आहेत, विभाग आहेत. तसं एक नामदेव अध्यासनही विभाग होता. शासनाचं फार लक्ष नंतर त्याच्याकडे राहिलं असं मला दिसत नाही. पण नंतर माझ्या ध्यानात आलं की हा लोकांशी संबंधित विषय आहे, हा आपण तिथून निवृत्त जरी झालो तरी सुरू ठेवला पाहिजे. म्हणून काही गुणवंत विद्यार्थी आणि गुणवंत शिक्षक यांनी एकत्र येऊन हे गुरुकुल प्रतिष्ठान निर्माण केलं, जिथं तुम्ही आता आहात. इथे जवळजवळ पंधरा हजार संदर्भ पुस्तकं आहेत. इथं कोणी येऊन अभ्यास करू शकतो. संत साहित्याचा अभ्यास हा मुख्यतः लोकसहकार्यानं, लोकभाषेतून आणि लोकांच्या उन्नतीसाठी झाला पाहिजे असं मला वाटतं. त्यासाठी हे गुरुकुल प्रतिष्ठान आहे. अलीकडे आम्ही मराठीतले जे श्रेष्ठ ग्रंथ आहेत जुने, त्याचं सर्वांग सुंदर जनसंस्करण म्हणजे deluxe edition for common people, कमीत कमी पैशात उत्तम छपाईनं उत्तम बांधणीसह आम्ही हा ग्रंथ देऊ शकलो. याच्यासाठी कोणाच्याही कडनं आम्ही मदत घेतली नाही.
सर, तुमच्याशी एकूणच या विषयाच्या अनुषंगाने खूप छान चर्चा झाली. या निमित्तानं, स्टार मुलाखतीच्या या निमित्तानं आपल्या असंख्य प्रेक्षकांना संत साहित्याचा अभ्यास अशा प्रकारे सुरू आहे, गुरुकुल प्रतिष्ठानचं कार्य अशा प्रकारे सुरू आहे याची जाणीव निर्माण होईल आणि या अनुषंगाने आणखी काही साधक आपल्याला मिळतील, आपल्या प्रतिष्ठानाला प्रतिष्ठानाला मिळतील आणि त्याचप्रमाणे या संत साहित्याच्या अभ्यासामध्ये आणखी काही अभ्यासक सुद्धा येतील अशी आपण आशा करूयात. तुम्ही आमच्याशी स्टार माझाशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.